नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. साप्ताहिक हवामान अंदाज पाहूया. येत्या 2 मार्चपर्यंतचा हवामान अंदाज. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ह्या आठवड्यामध्ये अवकाळी पावसाचे संकेत वाटत आहेत, ते पाहूया. सध्याची हवेची प्रणाली जर पाहायला गेले तर हवेची प्रणाली अशी सांगते की जागोजागी कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे निर्माण होताना दिसत आहे. सांगली, सोलापूर, चंद्रपूर या पट्ट्यात सुद्धा या आठवड्यामध्ये कमी अधिक प्रमाणात हवेचे स्तब्धपणा व कमी दाबाचे क्षेत्र महाराष्ट्रामध्ये पण दिसून येत आहे. जागोजागी सर्वच भागात महाराष्ट्रात अधिक प्रमाणात कमी दाबाचं क्षेत्र जागोजागी दिसत आहे. त्यामुळे वाऱ्यांचा प्रवाह वाढण्याची पण शक्यता आहे व दुपारनंतर वारा स्तब्ध होऊन वावटूळ म्हणतात आपण जरा ते भोवरे भोवरे वादळ छोटे छोटे तसे होणार आहेत. साधारण सांगली ते हैदराबाद पट्टा आपल्या कोल्हापूर साईडला वाऱ्याचा प्रवाह 1-2 दिवस अधिक असणार आहे आणि इकडे कोरडे वाऱ्यांचा रात्रीतून जास्त करून वातावरण दिसत आहे वाऱ्यांचं, त्यामुळे थंड हवा ही रात्री थोडेफार राहणार आहे. मुंबई, जालना, नागपूर ह्या भागातून एक कमी दाबाची पट्टा दक्षिणेकडे सरकत येणार आहे आणि तो कदाचित अवकाळी पाऊस देऊन जाण्याची शक्यता तो पट्टा दाखवत आहे इकडे हैदराबाद साईडला. आणि तापमानाचा जर विचार करायला गेला तर तापमान साधारणतः या आठवड्यामध्ये 35 ते 38 ते 40 सेंटीग्रेड जागोजागी राहणार आहे. आणि रात्रीला तापमान थोडंसं घसरणार आहे, पण तेवढं काय वाटत नाही. आता काय उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, त्यामुळे रात्रीचं तापमान जरी उतरलं असलं तेवढं थंडगार तेवढंच हवा राहील. वेग 19-20 19-20 आणि उत्तर भागातून महाराष्ट्राच्या थोडीशी थंडी असणार आहे. 17 ते 18 सेल्सिअस असे तापमान रात्रीत राहील. पण दिवसाचं तापमान बघायला गेलं तर 36 38 पार असणार आहे. त्यामुळे दिवसा उष्णता वाढणार आहे. कदाचित मुंबई किनारपट्टी साईडला या साईडला जवळजवळ 40 सेंटीग्रेड तापमानची नोंद किंवा 40-41 सेंटीग्रेड तापमान होईल, सेल्सिअस तापमान होईल असं दिसून येत आहे. रात्रीत ह्या आठवड्यात थोडासा गारवा उत्तर भागातून जाणवतो आहे. दक्षिण भागातून मात्र दक्षिण थंडी गायब झालेली दिसून येणार आहे. थोडासा गारवा सकाळी सकाळी असेल, पण तिथून लगेच 7 वाजल्यापासूनच उष्णता चालू होईल असं चिन्ह दिसत आहे. संपूर्ण आठवडाभराचा तापमान दिवसाचं उष्ण राहणार आहे.
ढगांचा परिस्थिती पाहायला गेलं तर ढगाळ हवामान ही सांगली, सोलापूर ह्या भागातून म्हणजे दक्षिण भागातूनच थोडं थोडं दिसत आहे, म्हणजे किनारपट्टी साईडला. आणि इकडे पश्चिमी आवर्तन येत असल्याने त्या अनुषंगाने उत्तर भागातून जळगाव, अकोला, छत्रपती संभाजी म्हणजे संपूर्ण उत्तर भागातून विदर्भ पट्ट्यापर्यंत ढगाळ हवामान या आठवड्यात राहण्याची शक्यता आहे. ह्याच पट्ट्यात जास्त तीव्रता वाढली तर ह्या पट्ट्यात पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे, तोही अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. आणि इकडे उत्तर भागातून म्हणजे राजस्थान, गुजरात म्हणा आणि इकडे उत्तर भागातून पावसाचा जोर पश्चिमी आवर्तनामुळे राहणार आहे. आणि गुजरात साईडला सुद्धा अवकाळी पावसाचे संकेत तिकडून आपल्या महाराष्ट्राच्या दिशेकडे येताना दिसत आहे. मुंबई, नांदेड ह्या भागातून म्हणजे संपूर्ण भागात ह्या आठवड्यात संपूर्णतः ढगाळ हवामान एक दोन दिवस म्हणजे ढगाळ हवामान झाल्यासारखं वाटणार आहे. अवकाळी पाऊससुद्धा संकेतसुद्धा बनत चाललेले आहे. त्यामुळे रोजचे रोज अपडेट पाहत चला, केव्हा पाऊस येईल काय येईल हे म्हणजे सांगितलं जाईल रोजच्या अपडेटमध्ये. पण अवकाळी पावसाचे संकेत या आठवड्यात आहेत. अकोला, छत्रपती संभाजीनगर, मुंबई पट्टे या भागातून अवकाळी पावसाचे संकेत दाखवत आहे. तरी पण रोजचे अपडेट आपण पाहत चला. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक करत चला. सध्या तरी यामध्ये या मॉडेलमध्ये पावसाचे कुठे संकेत दाखवत नाहीत, पण दक्षिण भागातून हे 2-3-4 दिवसाचंच या भागात आहे. 4 दिवसाच्या पुढे फरक पडणार आहे. सध्या 4 दिवसापर्यंतच हे दाखवायला लागले, पण 4 दिवसापर्यंत कुठे पावसाची शक्यता असं दाखवत नाही. ढगाळ हवामान दाखवत आहे, पण पश्चिमी आवर्तन आलेले एक दिसत आहे. त्यामुळे रोजचे रोज अपडेट पाहत चला. ही 4 दिवसाचा पावसाचा अंदाज पावसाने दिलेला म्हणजे या मॉडेलने दिलेला आहे. आणि 4 दिवसाच्या पुढे जे काय होईल त्यावेळी पण रोजच्या अपडेटमध्ये सांगू. धन्यवाद.